आंध्र प्रदेश राज्यातील साईभक्त अडबाला वीरा व्यंकटा हे पत्नीसह दर्शनासाठी आले होते. 31 ऑगस्ट 2024 रोजी खाजगी चारचाकी स्विफ्ट कारने ते साईनगर विमानतळावर गेले. विमानात बसल्यानंतर 2,70,000चे सोन्याचे दागिने, पर्स, ATM card हे स्विफ्ट डिझायर गाडीत विसरून गेले. हे पती पत्नी यांच्या लक्षात आले. गाडी नंबर किंवा चालकाची माहिती नव्हती. त्यांनी तत्काळ 1 सप्टेंबर रोजी परत शिर्डी येथे येऊन शिर्डी पोलीस स्टेशनला याबाबत घडलेल्या घटनेची माहिती दिली. जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय अधिकारी श्री शिरीष वमने, पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत बलैया यांच्या पोलीस पथकाने तांत्रिक विश्लेषण आणि CCTV फुटेजच्या आधारे तपास करून सदरच्या वाहनाचा शोध घेऊन चालकाची बारकाईने चौकशी केली असता चालकाने पोलीस पथक बघताच आपल्या वाहनात ही पर्स मिळून आल्याची कबुली दिली. चालकाने तत्काळ पोलिसांना माहिती देणे गरजेचे होते, मात्र त्याकडे चालकाने दुर्लक्ष केल्याचं समोर आलं. शिर्डी पोलिसांनी 2,70,000 रुपये, सोन्याचे दागिने, पर्स आणि ATM ताब्यात घेऊन अवघ्या 2 तासात मूळ मालकाच्या ताब्यात दिले. याबद्दल बोलताना साईभक्त अडबाला व्यंकटा म्हणाले की साईबाबाचा आशीर्वाद आणि शिर्डी पोलिसांची तत्परता यामुळे आमचे सोन्याचे दागिने आणि पैसे परत मिळाल्याचं सांगताना या महिलेच्या डोळ्यात आनंदाश्रू आले होते. या कारवाईत पोलीस कर्मचारी प्रसाद गोरे, गणेश घुले यांनी अतिशय सूत्रबद्ध केलेल्या तपासामुळे हे यश मिळालं आहे. Uttar Maharashtra News Networkसाठी किशोर पाटणी, शिर्डी.